आलात योग्य ठिकाणी आलात. थंबनेलवरून तुम्हाला आजच्या व्हिडिओचा विषय काय आहे ते समजलंच असेल. तर मूळ विषयाला हात घालण्या अगोदर सर्वात पहिले शिंदे सरांचे धन्यवाद की त्यांनी यूट्यूबवरती माझ्या एका व्हिडिओखाली कमेंट केली होती की हा विषय घ्या म्हणून. तर सर्वात पहिले त्यांचे धन्यवाद की त्यांनी कमेंट केली त्याबद्दल. तर आता आपण आपल्या मूळ विषयाला हात घालू. तर जेव्हा केव्हा तुम्ही घराचं काम करणार तर सर्वात पहिले तुम्हाला plan बनवून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्हाला जर कोणी म्हणत असेल की plan बनवायची काही गरज नाही, आम्ही बांधून देऊ, आम्ही तयार करून देऊ, तर ती चुकीची पद्धत आहे. का चुकीची? की तुम्हाला घर तयार होण्याच्या अगोदरच तुम्हाला समजते की रूमचे सायझेस काय आहे, रूम तुमचं सर्क्युलेशन कसं होणार आहे, तुम्हाला तुमच्या किती सायझेसमध्ये रूम बसणार आहे, तुम्हाला एक आयडिया येऊन जाणार आहे. तेच जर तुम्ही plan न बनवता बनवत असाल, एखाद्या घराचं काम स्टार्टिंग केलं तर तुम्हाला आयडिया येणार नाही. नंतर तुम्ही चेंज करत असणार आहे, हा नको ही वाली इथे नको, चांगली नाही वाटत आहे, रूम कमी होत राहिली मग ती रूम वाढून घ्या. या अशा गोष्टी करत असाल तर तुम्हाला नंतर तेवढा हेडॅक होणार आहे. त्यापेक्षा तुम्ही अगोदरच plan तयार करून घ्या. कोणाकडून तयार करा, आर्किटेक्ट असेल, civil engineer असेल, पण plan तयार करून घ्या. आता आपण हा plan वाचायचा बघू. हा plan आत्ताच मी आज सकाळीच दिलेला plan आहे. मी कर्नाटकमध्ये हा plan दिलेला आहे, तोच plan घेतला मी. आता फक्त आपण plan कसा वाचायचा तो बघू. आज सकाळी दिलेला plan आहे, मी खत्री सरांना plan दिला कर्नाटकमध्ये. इथे दिसतंय बघा तुम्हाला कर्नाटक. आता इथे काय दिलेलं आहे, आता हा plan आपण वाचायचा बघू कसं वाचतंय. आता प्रत्येकाचं plan बनवण्याची पद्धत वेगळी, प्रत्येकाचं जे काही बॉर्डर वगैरे असेल किंवा जे काही नेम प्लेट कुठे द्यायचं काय, प्रत्येकाचं वेगवेगळ्या पद्धतीने असेल. पण जे काही मेन बेसिक आहे प्रत्येक प्लॅनचं ते तर सर्वांचं सेम असणार. आज मी तुम्हाला तेच सांगणार आहे. तुम्हाला आज नंतर plan वाचण्याला टू डी plan जो वर्किंग plan आहे, वर्किंग plan वाचायला कधीच अडचण येणार नाही जिंदगीत आज नंतर. तर आज आपण आता plan घेऊया. इथे दिले प्रोजेक्ट, बंगलोरचा प्रोजेक्ट हे नाव दिले. त्यानंतर क्लायंटचं नाव आहे मिस्टर खत्री सर. हा मी दिलेला आहे, कर्नाटकमध्ये दिलं आहे. मी ऑनलाईन plan देत असतो, कोणाला पाहिजे असेल तर मी बनवून देईन. त्यानंतर नेक्स्ट इथे मी लोगो आहे, माझं नेमप्लेट आहे नील डिझाईन, माझं नाव आहे Nilesh Wagh, क्वालिफिकेशन माझं बी ए सिव्हिल झालेलं आहे. त्यानंतर मी एम ए स्ट्रक्चर पण केलेले आहे, ते झाले. मी सहा सात वर्षापासून सात प्लस इयर झालेले मी हेच काम करतो, plan थ्री डी वगैरे बनवायचं. तर कोणाला पाहिजे असेल तर मी बनवून देईन. त्यानंतर इथे माझा मोबाईल नंबर आहे. plan दिला आपण तर ठेकेदार किंवा जे काही गवंडी वगैरे असेल किंवा लेबर असेल किंवा जे कारागीर असेल त्यांना काही अडचण आली प्लॅनमध्ये ते डिरेक्टली मला कॉलही करू शकतात. इथे खाली माझा मेल आहे, इथे इंस्टाग्रामचा I D दिलेला असतो, इथे यूट्यूब आहे, यूट्यूबचा I D. त्यानंतर डेट, ही डेट आहे कधी plan तयार केला, त्यानंतर कोणी तयार केला, इथे लोगो आहे.
जो कोणी plan बनवणार आहे त्याचा लोगो टाकणार आहे तिथे. त्यानंतर आता आपला मेन plan आपण बघू. इथे मेन एंट्री आहे आपली. हे तीन लाईन दाखवल्याचा अर्थ काय, हे स्टेप्स आहे, ह्या पायऱ्या आहे तुमच्या. या पायऱ्यावरून तुम्ही चालत चालत जाऊन वरती हा काय तुमचा आता पोर्च आला. हा ग्राउंड फ्लोअरचा plan इथे दिलेला आहे. ग्राउंड फ्लोअर ग्राउंड फ्लोअरचा plan आहे इथे दाखवलेले पोर्च. आता पोर्चचे सायझेस दिले, इथे जे खाली दिलेले असते व्हॅल्यू, या व्हॅल्यू म्हणजे काय, त्या सायझेस असतात. कोणत्या रूमच्या असेल, पोर्चच्या असेल. हे काय सायझेस सोळा फूट नऊ इंच, हे पावणे सतरा फूट. आता सोळा फूट नऊ इंच काय हे पोर्चचे सायझेस, पण पोर्चमध्ये दोन सायझेस दिल्या. दोन सायझेस का दिल्या पोर्चमध्ये? जी पहिली व्हॅल्यू असेल ती पहिली व्हॅल्यू काय म्हणजे हॉरिझॉन्टल, म्हणजे ह्या पॉईंटपासून इथपर्यंत जर आपण मेजर केलं तर ते जे अंतर येणार ते किती असणार आहे, सोळा फूट नऊ इंच. त्यानंतर ह्या पॉईंटपासून इथून इथपर्यंतचं जे अंतर असेल ते किती अंतर आहे तुमचं, आठ फूट. म्हणजे हे काय दिलेली तुमच्या पोर्चची सायझेस दिली. पोर्चमधून तुम्ही आतमध्ये गेला, इथं दोन स्क्वेअर दिसत आहे. हे दोन स्क्वेअर म्हणजे काय, तुमचे कॉलम आहे. इथे त्यांनी कॉलम दाखवलेले पोर्चमध्ये. आता ह्या हा जो या साईजचा कॉलम आहे, कॉलम नाही घेतला तरी चालेल. का चालेल ते आता स्ट्रक्चरल ड्रॉइंग जर बनवलं तर समजेल त्यामध्ये. पण आता इथं आपल्याला फक्त वर्किंग plan वाचायचा आहे, त्यामुळे आता इथे दोन कॉलम दाखवलेले. आपण फक्त plan मध्ये ज्या ज्या गोष्टी दिल्या त्या त्या बघू, त्या कशा वाचायच्या. तर आतमध्ये गेल्यानंतर हा दिसतोय तुम्हाला इथे डी नाव दिले. डी म्हणजे हा दोर आहे. आता दोरचे सायझेस असेल काहीतरी, त्या सायझेस कुठे बघायला भेटतील आपल्याला, इथे ह्या जनरल नोट आहे, इथे जनरल नोटमध्ये बघायला भेटतील बघा. शेड्यूल ऑफ ओपनिंग डी दिलेला आहे. डीची सायझेस काय, तीन फूट सहा इंच बाय सात फूट. म्हणजे हा जो दोर दाखवलेला आहे दोरचे सायझेस आहे तीन फूट सहा इंच बाय सात फूट. त्यानंतर दोरमधून आपण आतमध्ये गेलो. आता हा काय आपला मेन डोर आहे. आता काही काही आर्किटेक्ट किंवा काही काही engineer काय करता, इथे एम डी दिलेला असतो. डी ऐवजी काय दिलेला असतो, एम डी. डी म्हणजे काय, एम डी म्हणजे तुमचा मेन डोर. डी म्हणजे काय तुमचा मेन डोर. म्हणून आता आतमध्ये आले, इथं काय आता आपला हा काय दिसतोय, हॉल. हॉल हॉलचे साईजेस काय आहे, पंधरा फूट सहा इंच बाय सतरा फूट. म्हणजेच या लाईनपासून वॉलच्या आतल्या पॉईंटपासून इथपर्यंत जे अंतर असेल ते किती असेल, पंधरा फूट सहा इंच. पहिली जी व्हॅल्यू असेल ती नेहमी काय असणार आहे, आडवीच असणार आहे, हॉरिझॉन्टल असणार आहे. दुसरी जी व्हॅल्यू असेल ती नेहमी काय असणार आहे, व्हर्टिकल, उभीच असणार आहे. दुसरं जे अंतर आहे ते सतरा फूट. सतरा फूट कुठून कुठपर्यंत, सतरा फूट ह्या पॉईंटपासून, ह्या रूमच्या ह्या आतल्या आतल्या पॉईंटपासून इथपर्यंत उभी स्ट्रेट लाईन तयार केली. स्ट्रेट लाईन नाही झाली ती, इथून इथपर्यंत जे अंतर असेल ते किती अंतर आहे आपलं इथपर्यंत सतरा फूट. ते मला कसं समजलं सतरा फूट इथे दिलेलं आहे बघा. हा झाला तुमचा हॉल. हॉलमध्ये आता ही अरेंजमेंट करून दाखवलेली फर्निचरची. आता समोरच्या आता असंच बनवलं असं नाही, पण आपण एक अरेंजमेंट करून दाखवली की किती जागा सर्क्युलेशनसाठी वापरायला भेटणार आहे. पुढे टी व्ही सेट कसा दिसणार आहे, इथे टी व्ही सेट दाखवून दाखवलेलं, इथे सोफे वगैरे दाखवलेले की एवढी जागा तुम्हाला सर्क्युलेशन वापरण्यासाठी एवढी जागा भेटणार आहे की सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. त्यानंतर नेक्स्ट पुढे आलो आपण. नेक्स्ट पुढे आल्यानंतर तुम्हाला इकडे लेफ्ट साईडला इकडे जाण्यासाठी एक इकडे ओपनिंग दिलेली, इकडे तुमचा पुढे जिना आहे आणि इकडे किचन दिलेले आहे. आता किचनमध्ये येऊ आपण पहिल्यांदा. किचनमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे साईजेस दिसते चौदा फूट सहा इंच. पहिली व्हॅल्यू काय सांगितली मी तुम्हाला, पहिली व्हॅल्यू सांगितली हॉरिझॉन्टल व्हॅल्यू, ते अंतर आहे तुमचं चौदा फूट सहा इंच. दुसरी व्हॅल्यू सांगितली मी तुम्हाला व्हर्टिकल, व्हर्टिकल किती अंतर आहे तुमचं तेरा फूट, तेरा फूट आणि दोन लाईन याचा अर्थ इंच. हा चौदा फूट सहा इंच, चौदा फूट ही जी एक लाईन, एक लाईनचा अर्थ काय असतो फूट, दोन लाईन असेल तर इंच, म्हणजे चौदा फूट सहा इंच म्हणजे साडे चौदा फुटाचा आहे. आता हा तुम्हाला टेप वाचता येत नसेल तर मी खाली एक लिंक देतो, मी टेपवरती पण एक व्हिडिओ बनवलेला आहे की टेप कसा वाचायचा. तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओही बघून घेऊ. त्यानंतर नेक्स्ट पुढे इथं आलो आपण, इथे दिलेले डी वन. डी वन म्हणजे काय, हा डी वन. आता डोअरची साईजेस इथे दिलेली, इथे दिसते बघा तुम्हाला डोअरची साईजेस इथे दिसते ह्या तीन फूट, म्हणजे ह्या डोअरची साईजेस काय तुमची तीन फूट बाय सात फूट. त्यानंतर डोअरमधून आपण बाहेर आलो, बाहेर तिथं आपला ओटा दिलेला, ओट्याची गरजच इथे बाहेर ओटा, ओट्याची साईजेस काय इथून इथपर्यंत, इथून इथपर्यंत चार फूट आणि व्हर्टिकल जे अंतर ते तेरा फूट सहा इंच डायरेक्टली इथे त्यांनी लिहून दिले. आता इथे दिसतोय मला डब्ल्यू दिसतोय, इथे डब्ल्यू वन दिसतोय, इथे पण डब्ल्यू दिसतोय. आता हे समजलं डी, डी म्हणजे डोर आहे, हे रूमचे साईजेस समजल्या, रूमचं नाव समजलं. पण आता हे डब्ल्यू डब्ल्यू वन काय आहे, डब्ल्यू डब्ल्यू वन इथे दिसतंय मला, डब्ल्यू वन काय आहे ते इथे दिसतंय मला. हे डब्ल्यू जो डब्ल्यू वाली विंडो आहे, डब्ल्यू वाली विंडो साईजेस काय चार फूट सहा फूट बाय चार फूट, सहा फूट सहा फूट म्हणजे आता समोरून बघतो. आता plan काय असतो, plan म्हणजे जो आपण वरून बघतोय, जो टॉपने बघतो आपण त्याला काय म्हणतो plan. पण इलिव्हेशन, इलिव्हेशन म्हणजे काय, जे आपण समोरून बघतो म्हणजे बिल्डिंगचे आपली पूर्ण बिल्डिंग तयार झाल्यानंतर जे दिसेल ते काय असतं आपल्याला, तो इलिव्हेशन म्हणतो. आता माझं याची साईजेस काय विंडोची समोरून बघितल्यानंतर ही दिसते मला ही सहा फूट आणि विंडोची जी हाईट असणार आहे, विंडोची हाईट ती किती असणार आहे माझी चार फूट, म्हणजे माझी एवढ्या जागेत अशी बसणार आहे.
ही माझी विंडो असणार. ते आता इथे काय दिसेल आपल्याला, इथे फक्त आपल्याला सहा फूट अंतर दिसेल. इथे जे अंतर दिसतंय तुम्हाला, इथे इथून इथपर्यंत ह्या विंडोची जी साईज असेल इथून इथपर्यंत ती किती असेल, सहा फूट. पण तिची हाईट जी असेल ती चार फूट असेल. ती इथे दिलेली चार फूट, ती इथे दिसणार नाही plan मध्ये. जेव्हा आपण हे आपल्या इलिव्हेशन बनवू तेव्हा इलिव्हेशनमध्ये आपल्याला त्याची हाईट दिसणार आहे की त्या गोष्टीची हाईट किती असणार. समजलं इथपर्यंत? ओके. त्यानंतर नेक्स्ट पुढे येऊ आता आपण. आता पुढे आल्यानंतर आपल्याला दिसतंय इथे बाहेर केल्यानंतर एंट्री, तिथं परत तीन लाईन दाखवल्या आहे. तीन लाईनचा अर्थ आहे की इथं तुमचं उतरण्यासाठी पायऱ्या दाखवल्या आहे, उतरण्यासाठी पण इथं वरती जाण्यासाठी पण पायऱ्या आहे. त्यानंतर पुढे हा दाखवलेला आहे जिना, हा जो दिसतोय आपल्याला हा आपला इथे जिना त्यांनी तयार करून दाखवला आहे. जिन्याची इथे ह्या ॲरोचा अर्थ आहे की तुम्ही इथून वरती जाणार आहे, इथे थांबणार लँडिंगवरती, लँडिंगवरून परत तुम्ही इकडे जाणार. ह्या ॲरोचा अर्थ असा आहे. त्यानंतर इथून इथपर्यंत अंतर दिले तीन फूट, म्हणजे तुमची लँडिंग तीन फुटाची. हे अंतर दिले सहा फूट सहा इंच. ह्या गोष्टी गरजेच्या आहे की हा बाहेर किती येतोय, हा बाहेर येतोय दोन फूट. डब्ल्यू वन डब्ल्यू वन म्हणजे विंडोचे सायझेस, विंडो दिलेले. पुढे आलो आपण हॉलमधून, इकडे एक बेड दाखवलेला आहे, हा एक बेड आणि इकडे एक तुमचा दुसरा बेड दाखवलेला आहे. या बेडची साईज दिली दहा फूट. दहा फूट म्हणजे काय, हॉरिझॉन्टल पर्यंत काय असेल आपलं, इथून इथपर्यंत काय असेल आपलं दहा फूट. व्हर्टिकल किती, इथून बारा फूट. त्यानंतर ह्या दुसऱ्या रूमचा जो बेडरूम आहे याची पण सायझेस काय, इथून इथपर्यंत अकरा फूट, पहिले व्हॅल्यू हॉरिझॉन्टल, दुसरी बारा फूट. इथून इथपर्यंत किती अंतर आहे आपलं बारा फूट. दोन्हींच्या मध्ये टॉयलेट बाथरूम दाखवलेले. टॉयलेटची साईज आहे चार फूट बाय चार फूट, हॉरिझॉन्टल चार फूट, दुसरं व्हर्टिकल चार फूट. इथं बाथरूम दाखवले, बाथरूम साईजेस हॉरिझॉन्टल चार फूट, व्हर्टिकल सात फूट. हा डी समजला आपल्याला, हा डी डी म्हणजे मेन डोर तीन फूट सहा इंचाचा आहे. हे जो डी वन आहे हा तीन फूटचा दाखवलेला आहे. डी टू जो दाखवलेला टॉयलेट बाथरूमचे टॉयलेट बाथरूमचे डोर दाखवलेले आपण दोन फूट सहा इंचाचे. ही गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल. जो आपला मेन डोर आहे तो नॉर्मली आपण तीन फूट सहा इंचाचा इथे दाखवलेला आहे. जो दुसरा डोर आहे तो आपण तीन फूटचा घेतलेला आहे आणि जो अजून एक डोर आहे टॉयलेट बाथरूमचा, टॉयलेट बाथरूमचे डोर आपण दोन फूट सहा इंचाचा. त्यानंतर बाकीचं डब्ल्यू डब्ल्यू इथं काय व्ही, व्ही म्हणजे तुमचं व्हेंटिलेटर, इथे व्हेंटिलेटरची दिलेली हा व्ही दोन फूट बाय दोन फूट. व्हेंटिलेटर कुठं वापरलेले, व्हेंटिलेटर वापरलेले आहे आपलं इथं टॉयलेट बाथरूमचा व्हेंटिलेटर. हा झाला. अशा पद्धतीने तुम्ही आता हा रूमच्या साईजेस समजलेले आहे आपल्याला. पण आता इथे जे दिलेलं आहे हे पण आपल्याला बघणं गरजेचं आहे की आपला plan किती जागेत बसला, किती लेंथमध्ये बसला. जे हॉरिझॉन्टल लेंथ इथून इथपर्यंत टोटल किती बत्तीस फूट, किती आहे बत्तीस फूट, तर तिथून फूट दाखवलेलं आहे. पण आता इथं मी मोजतोय, हे दहा फूट झालं, हे चार फूट झालं, हे चार फूट झालं, अकरा फूट आणि हे अकरा म्हणजे एकोणतीस फूट झालं. किती फूट झालं? एकोणतीस फूट. म्हणजे इथून इथपर्यंत अंतर किती झालं? एकोणतीस फूट झालं. पण इथं तर बत्तीस दाखवलं, चुकलेलं आहे की इथे? नाही. आता तुम्हाला जे सांगितलं मी, ह्या ज्या व्हॅल्यू दिलेल्या असतात ह्या व्हॅल्यू काय असतात? रूमच्या आतल्या पॉईंटपासून आतल्या पॉईंटपर्यंत दिलेल्या असतात. पण आता याच्यात इथं वाल आलेली ना, ही भिंत आलेली, इथं दुसरी भिंत आहे, मग त्याचं इथून इथपर्यंत चार फूट अंतर दाखवलेले आहे. परत दुसरी भिंत आहे, परत चार फूट अंतर, परत एक भिंत, परत मग इथून इथपर्यंत अकरा फूट अंतर. म्हणजे काय होणार आहे आता आपल्या इथं किती आलं होतं, हे किती झालं? दहा, चौदा, अठरा, अकरा, एकोणतीस. किती झालं? एकोणतीस फूट झालं. अजून किती इथं बत्तीस, म्हणजे तीन फुटाचा गॅप होतोय. तीन फुटाचं कुठं अंतर आलेलं आहे? तीन फूट. आता आपण तीन फूट बघूया. तीन फूट कसं, हे किती इंचाची वाल आहे? नऊ इंचाची. मला कसं समजलं ती नऊ इंचाची वाल आहे? इथं दिलेलं आहे बघा, एक्सटर्नल वाल नऊ इंच आणि इंटरनल वाल सहा इंच. म्हणजे ही जी बाहेरची वाल आहे ही किती इंचाची दाखवलेली? नऊ इंचाची. ही वाल कितीची आपली? नऊ इंच. ही दुसरी वाल किती इंचाची आपली? सहा इंचाची. ही पण वाल किती इंचाची? सहा इंचाची. ही पण वाल किती इंचाची? सहा इंचाची. आणि ही वाल किती? नऊ इंचाची. नऊ इंच प्लस सहा इंच प्लस सहा इंच प्लस सहा इंच प्लस नऊ इंच, सहा पंधरा तीस सत्तावीस तीस छत्तीस इंच. टोटल किती झालं? छत्तीस इंच. छत्तीस इंच म्हणजे किती फूट? छत्तीस इंच म्हणजे तीन फूट. तीन फूट कसं? बारा इंच म्हणजे काय असतो? एक फूट. छत्तीस इंच म्हणजे काय झालं? तीन फूट. तीन फूट याच्यात ॲड होऊन किती होणार आहे? बत्तीस. समजलं? म्हणजे ज्या व्हॅल्यू दाखवलेल्या असतात प्रत्येक रूममध्ये ते काय असतात? त्या रूमच्या आतल्या पॉईंटपासून आतल्या पॉईंटपर्यंत. अजून एक दुसरी गोष्ट, इथं हे डिरेक्शन समजून घेणं गरजेचं आहे की तुमचं जे घराचा मेन डोर आहे हा कुठे दाखवलेला आहे? ईस्टला दाखवलेला आहे. त्याचा ईस्ट दाखवला म्हणजे ईस्टला असणार आहे. नॉर्थ असतं तिथं मग नॉर्थ आला असतं, म्हणजे हा लोगो चेंज झाला असता, तो इथे नॉर्थ आला असता. समजलं इथपर्यंत? पण आता आपल्याला फक्त फीटचाच plan बघा वाचता यायला लागला. समजा मीटरचा plan असेल तर मीटरचा plan असेल तोही सेमच. कसं सेम ते बघू आता आपण. आता आपण हे अंतर घेऊ, आता आपण हे अंतर घेऊ डब्ल्यू सी पी तर दिलंय ते चार फूट बाय चार फूट. आता हे फूटमध्ये दाखवलं होतं. आता तेच अंतर काय करते, जर मीटरमध्ये द्यायचं असेल तर मीटरमध्ये कसं द्याल? वन पॉईंट टू मीटर दो देईन वन पॉईंट टू. म्हणजे हे अंतरचा याचा अर्थ काय? पहिली व्हॅल्यू हॉरिझॉन्टल, मीटरमध्ये देऊ, फूटमध्ये देऊ, एम एममध्ये देऊ, सेंटीमीटर. पहिली व्हॅल्यू असेल ती हॉरिझॉन्टल, दुसरी ती व्हर्टिकल. म्हणजे हा झालं मीटरमध्ये. आता पण याच्यामध्ये जर दिलेलं असेल, आता नऊ इंचाची वाल आहे, तर नऊ इंचाची वाल म्हणजे किती मीटर? नऊ इंचाची वाल म्हणजे झिरो पॉईंट टू.
सहा इंचाची वॉल असेल म्हणजे ती किती झाली zero point one five metre. म्हणजे बघ त्याच्यात एवढ्या दोन गोष्टी चेंज होणार, बाकी सर्व plan आहे तोच सेम पद्धतीनं वाचायचा. त्यानंतर नेक्स्ट अजून काय असणार आहे, आता समजा तुम्हाला एम एममध्ये plan दिला, एम एममध्ये काय होणार आहे अंतर बाराशे एम एम बाय बाराशे एम एम, बाकी सर्व सेम. बाकी सर्व सेम म्हणजे हे आपण व्हॅल्यू चेंज, हे आपण मग एम एममध्ये इथे दिलेलं आहे, ह्या पण व्हॅल्यू मग कसल्या होईल तुमच्या एम एममध्ये, ह्या पण व्हॅल्यू एम एममध्ये. बाकी plan वाचायची सेम प्रोसेस.
पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा ही कमेंट तुमची, पुढचा व्हिडिओ त्याच विषयावर घेण्याची जबाबदारी आमची. तुम्ही इथपर्यंत थांबला होता म्हणजे हा व्हिडिओही फायद्याचा तयार झाला यात तीळ मात्र शंका नाही. एक आपुलकीचा प्रश्न, कमेंट केली का? केली नसेल तर लगेच कमेंट करा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवा ते. विषय कितीही सोपा असो, अवघड असो, साईटच्या रिलेटेड असो, civil engineering किंवा डिप्लोमा पुस्तकातील एखादी अवघड कन्सेप्ट असो, दहावी बारावीच्या पुस्तकातील एखादी कन्सेप्ट असो, तुम्ही स्पर्धा परीक्षा करताय त्या रिलेटेड एखादा सब्जेक्ट असो, एखादा टॉपिक असो, सिव्हिल सॉफ्टवेअरच्या रिलेटेड किंवा मायक्रोसॉफ्ट ऑफिस रिलेटेड काही असो, जसं की Excel, Word, P P T related, सामाजिक असो, राजकीय असो, धार्मिक असो, बिनधास्त कमेंट करा. पुढचा व्हिडिओ आपण तोच घेण्याचा प्रयत्न करू. बॉस टेन्शन मत लो, बिनधास्त कमेंट करो.